विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या बैठकीत रात्री उशिरापर्यंत राजकीय खलबतं, अमित शहांकडून 7 महत्त्वाचे सल्ले. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रविवारी रात्री मुंबईत महायुतीची महत्त्वाची बैठक पार पडली. सह्याद्री अतिथीगृहावर रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे उपस्थित होते. या बैठकीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. या बैठकीत अमित शहा यांनी महायुतीच्या नेत्यांनी महत्त्वाच्या सूचना आणि सल्ले दिले. लोकसभा निवडणुकीच्या काळातील चुका टाळा, विधानसभेच्या उमेदवारांची निवड करताना विनिंग मेरिट हाच निकष डोळ्यासमोर ठेवा, असं अमित शहा यांनी महायुतीच्या नेत्यांना सांगितले. याशिवाय विधानसभा निवडणुकीच्या काळात महायुतीमधील बेबनाव चव्हाट्यावर येऊ देऊ नका, अशी ताकीद अमित शहा यांनी नेत्यांना दिली आहे. या बैठकीत अमित शहा यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी कोणत्या भागात किती आणि कधी सभा घ्यायच्या याबाबतच्या नियोजनासाठी महायुतीच्या नेत्यांशी चर्चा केल्याचं समजत आहे. तसेच विधानसभा निवडणुकीसाठी अमित शहा यांनी भाजपच्या काही नेत्यांवर विशेष जबाबदारी सोपवली आहे. अमित शहा हे सोमवारी लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर ते devendrafadnavis यांच्या सागर बंगल्यावर, मुख्यमंत्री eknathshinde यांच्या वर्षा बंगल्यावरील गणपतीचे दर्शन घेणार आहेत. याशिवाय ते भाजप नेते आणि आशिष शेलार यांच्या घरीसुद्धा गणपतीच्या दर्शनासाठी जाणार आहेत. राज्यातील विधानसभा निवडणूक नोव्हेंबर महिन्याच्या मध्यावर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महायुतीच्या अनेक नेत्यांनी तसे संकेत दिले आहेत. त्यामुळे नोव्हेंबर महिना संपण्यापूर्वी राज्यात नवे सरकार अस्तित्वात येईल असा अंदाज आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अवघ्या 17 जागा जिंकता आल्या होत्या. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत ही कसर भरून काढण्यासाठी आणि आपलं सरकार कायम राखण्यासाठी सध्या महायुतीच्या नेत्यांकडून जोरदार प्रयत्न होताना दिसत आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.